विवेक कोल्हे यांचे किशोर दराडे यांच्यावर गंभीर आरोप असून किशोर दराडे यांच्याकडूनही विवेक कोल्हेंवर घनघाती टीका करण्यात आली आहे. कोपरगावला डमी उमेदवार किशोर दराडे यांच्यासोबत शिंदेंच्या शिवसेनेचे किशोर दराडे यांनी गैरवर्तन केल्याचा आरोप कोल्ह्यांनी केला आहे. कोपरगावचे डमी उमेदवार किशोर दराडे यांना दराडे यांनी मारहाण केली, कानशिलामध्ये लगावल्याचा विवेक कोल्हे यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडे यांच्यावर आरोप केला आहे. पोलिसांनी अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांना पोलीस संरक्षण देत विभागीय आयुक्तालयातून बाहेर नेलं.
दोन मिनिटं दोन मिनिटं आमदार साहेब, तुम्ही दमबाजी केली असा आरोप होतो.
नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये हा मोठा राडा झाला असून अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि शिंदे शिवसेनेचे उमेदवार किशोर दराडे हे आमने सामने आले आहेत.
काय झालं काय तुमच्याकडे? बोला बोला, तुम्हाला कोणी तुम्हाला कोणी मारलं? हे मारलं हा?
मला नाही सांगता येत.
तुम्हाला कोणी मारलं?
मला नाही सांगता.
मारलं की नाही? पण मारलं की नाही?
चष्मा तुटलाय,
मारलं आहे की नाही?
शर्टच्या गुंड्या फाडल्या, शर्ट मला नाही सांगता येत.
कोणी?
आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुमच्यावर काही दबाव येतोय कुणाचा?
तुम्ही कुठले?
कोण तुम्हाला दबाव दबाव कोण करतंय?
तुम्ही कुठले?
कोपरगाव.
कोपरगावचे आहात. तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार आहे की नाही लढवणार आहे?
लढवणार आहे.
हा, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली?
काही नाही, फक्त शर्टच्या
कोणी केलं? कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येत.
हा, किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
हे तुम्ही अं, कोणाशी चर्चा पण करत होता? एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू आहे.
हा, काय
चालू आहे? कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला? काही तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आली कोपरगावकरांची.
तुम्ही त्यांचे कपडे फाडले.
नाही, माझा काय संबंध? माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं. हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार. आमचा करायचं काय प्रकार?
कोणी त्याला गाडी टाकून आणलं?
कोल्हेंनी.
पण तो तुमच्या नावाचं सामने असलेलं
आता माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी. मी कशाला करू? मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
तुमच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणतात की दराडेंच्या माणसाने
नाही, मा- आमचेच लोक सांगते, त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारलं काय संबंध आहे?
नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर
म्हणून
त्याला काय?
दराडे, त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन हा.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही. मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही. माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत आहे. मी काही केलंच नाही.
तुम्ही यांना जेव्हा जेव्हा प्रकार झाला ते तुमच्या सोबत बाहेर आले.
नाही, मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही. कोण नाही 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 खाली तो येत होता, भाऊबंदासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबला, त्याला माघार घेण्यात.
अर्ज भरला, अर्ज भरला मी माझा, हां परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ थांबलात.
तर कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्ही त्यांना दमदाटी वगैरे करत होता?
थांबलेलो नव्हतो. नाही, कोल्ह्यांना पाहिलं ते बहात्तर पासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची. जर मत नाही दे, मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, हे त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवरती तुमचे स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी
तुमचे स्टिकर त्याच्यावर.
पाठीमागे आणि तुमचा कार्यकर्ता आहे आणि तो गा- गाडी
नाही, हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले. हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते, ते आमच्यापेक्षा.
स्टिकरचा गठ्ठा आहे त्याच्याकडे सगळं तुमची प्रचार
हा, तो आमच्याच नावाचा, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचा त्याचाच प्रचार चालू केला.
नाही नाही तुमचा चि- चि- तुम- ही गाडी तुमची नाहीये का मग?
नाही, अजिबात नाही.
ते कार्यकर्ते पण तुमचे नाही?
आरशी आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा, एकही नाही, एकही गाडी नाही आमची.
नाही नाही तुमच्या कार्यकर्त्याची गाडी नाही का?
कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक
साहेब, तुमचे स्टिकर
पण ज्या
करा.
होते.
पद्धतीनं ते तिथं असताना तुमचा उमेदवारी अर्ज भरला, तुम्ही परत गेला आणि त्यांच्याच सोबत दिसताय.
नाही
ज्या वेळेला कोल्हे गेले त्यावेळेलाही तुम्ही त्यांच्या सोबत होता.
नाही, कोल्हे आता आले, कोल्हे आता माझा फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती, मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
पण
पण तुम्ही काही
प्रोसेस
ते तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय, तुम्ही त्याला मारहाण केली,
पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहे?
अजिबात तिने तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
शर्टचे बटन तोडले.
तुम्ही तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
अजिबात भाऊबंदावर कुठे तक्रार करत असता का?
ते तुमच्या विरोधात करतायत.
ते आज पन्नास करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना. काय.
आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि मी या ठिकाणी माझे काही डॉक्युमेंट पूर्तता किंवा काही इतर कामानिमित्त आलो होतो उमेदवार म्हणून, आणि आमच्या अशा लक्षात आलं की या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरलेल्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी धक्काबुक्की हेळसांड त्याच्याबरोबर होत आहे आणि म्हणून आयुक्त कार्यालयात अशा पद्धतीची घटना घडती आहे. म्हणून आम्ही देखील म्हटलं की इथं उमेदवारांनाच जर आश्रय नसेल तर सर्वसामान्य मतदारांचं काय, आणि लोकप्रतिनिधीच जर अशा पद्धतीने वागणार असेल तर निश्चितच लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. एक विद्यमान आमदार एखाद्या उमेदवाराचं धक्काबुक्की करून किंवा या ठिकाणी हेळसांड करताय, त्याच्यावर दबाव आणताय, त्याचे बटणं तुटलेले आहे, त्याचा चष्मा तुटलेला आहे आणि अशा पद्धतीने जर आयुक्त कार्यालयातच होत असेल तर निश्चितपणाने एक खेदजनक बाब आहे.
कोण करतंय पण हे क- तुमचा कोणावर आरोप आहे?
माझा आरोप नाही, त्या संबंधित उमेदवाराच्या उमेदवारांनीच सांगितलं की विद्यमान आमदार जे या शिक्षक मतदारसंघात आहे त्यांनीच त्यांच्याबरोबर अशा पद्धतीची वर्तणूक केली. आणि दुर्दैव आहे की शिक्षक मतदारसंघामध्ये जिथं वैचारिक विचार, जिथं आपण लोकशाहीचे मूल्य जपण्यासाठी आपण निवडून देत असतो, अशा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं म्हणजे एक खेदजनक आहे आणि मी त्याचा एक लोकशाही मानणारा कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून मी जाहीर निषेध करतो.
अपक्ष उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आला?
नाही, मी माझ्या कामानिमित्त आलो होतो, पण माझ्या समोर जर असा अन्याय होत असेल तर अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त दोषी धरला जातो. आणि माझ्या समोर ते बघवलं नाही म्हणून मी सांगितलं की अशा पद्धतीची वर्तणूक देऊ नका त्या उमेदवाराला, तोही एक उमेदवार आहे.
त्याला सुरक्षेची मागणी आपण केली.
हा, मी आता अर्थातच सगळ्यांना सुरक्षा दिली पाहिजे या याच्यामध्ये, नाही तर लोकशाहीमध्ये तर असं दड दडपशाही, दबाव तंत्रच्या माध्यमातून असे उमेदवारी अर्जच भरणार नाही मग लोक.
Vedh न्यूजसाठी अनिल गुंजाळ, Nashik रोड.